तर ही कमेंट आहे बघा ती, ताई तुमचं आधी सिरियलचं चॅनल होतं त्यावर तुम्हाला पेमेंट येत होतं का? एखाद्या हॉटेलमध्येच गेल्या ते एकच सीन शूट करतात आणि त्याच्यावरती मग गाणं हे टाकून देतात आणि मग ते तसं चॅनल तुमचे कसे चालणार आहे? तर ही कमेंट वाचून मला अशी फिलिंग येते की मी गव्हर्नमेंटच्या जॉबवरती आहे की काय. तर तुम्ही जेव्हा व्हिडिओची सुरुवात केली त्याच्यानंतर तुमचं जे चॅनल आहे किती दिवसानंतर किंवा किती वर्षानंतर मॉनिटाईज झालं होतं? तर माझं जे हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा होता आणि दोनदा मी शूट केला पण ते व्यवस्थित नाही आला, त्याच्यामुळे मला काल पण केला, परवाला पण केला व्यवस्थित, म्हणजे त्याच्यात काही काही टॉपिक राहिले होते. सो त्याच्यामुळे म्हणलं चला आज परत एकदा आपण व्यवस्थित शूट करूया व्हिडिओचं. जे काय आहेत तुमचे व्हिडिओ म्हणजे तुमच्या काही कमेंट आहेत तर त्या सगळ्या कवर करेल. तर असं काही नाही की यूट्यूबच्या सगळ्या गोष्टीबद्दल मला माहिती असेल, तर अशातला काहीच भाग नाही, पण ज्या गोष्टीचा मला अनुभव आलेला आहे सो त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेल. परत तुमच्या काही कमेंट्स आहेत भरपूर दिवसाच्या, आता पोस्ट पण मी टाकली होती काल परवा, कारण की सगळ्या व्हिडिओवर जाऊन बघायला काय काय कमेंट आहेत ते चेक करायला मला खूप वेळ लागेल म्हणलं, त्याच्यामुळे म्हणलं पोस्ट टाकूया आणि मग त्याच्यावर खालती तुमच्या ज्या कमेंट येतील त्या सगळ्या आपण कवर करूया. जे की काही त्यांना नवीन यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे किंवा मग काही त्यांनी ओपन केलेलं आहे पण ते व्यवस्थित ग्रो होत नाही. सो अशा काही रिलेटेड यूट्यूबच्या रिलेटेड कमेंट आहेत तुमच्या, सो त्याच मी आज कवर करणार आहे. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेन आणि जे मला अनुभव आलेला आहे ते. तर सगळ्यात आधी 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगते ज्या की यूट्यूबच्या बाबतीत, म्हणजे यूट्यूब चॅनल जर का तुम्हाला सुरू करायचं असेल त्याच्या अगोदर लागणाऱ्या गोष्टी, त्या म्हणजे, तर पहिली गोष्ट म्हणजे की कुठल्या टॉपिकवरती आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे हे पण आपल्याला माहिती पाहिजे की कुठल्या विषयावरती, मग ते डेली ब्लॉगिंग असेल, रेसिपी असेल, काही DIY असतील किंवा मेहंदी, रांगोळ, आणखीन अशा बऱ्याच गोष्टी यूट्यूबवरती आहेत. आणि तुमची जी आवड आहे ती करण्याची इच्छा आहे ते स्वतःला माहिती पाहिजे की नाहीतर मग असंच चॅनल खोलायचं म्हणून असं नाही करायचं, नाहीतर मग ते आपल्यालाच चॅनल ओपन केल्याच्या नंतर मग ते चलबिचल होते की काय टाकू काय नाही म्हणून. आणि जर का तुम्हाला चॅनलची सुरुवात करायची असेल तर तुम्ही अगोदर पण 10-12 किंवा मग जास्त व्हिडिओ होत असेल तर तुम्ही बनवून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला टाकता येतील रेग्युलरमध्ये. तर ती एक गोष्ट की तुमचं तुम्हाला स्वतःला सगळं माहिती पाहिजे की आपल्याला हे करायचेच आणि एवढे व्हिडिओ मी करणारच, ह्या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फॅमिली सपोर्ट. फॅमिली सपोर्ट असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यातल्या त्याच्यात पहिलं म्हणजे की सासू सासऱ्यांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे, जे की मी त्या बाबतीत खूप जास्त लकी होते. माझ्या सासूबाईचा मला खूप जास्त सपोर्ट होता. म्हणजे मी अगोदर चॅनल ओपन पण केलं नव्हतं त्यावेळेस ना, त्या म्हणायच्या, जेव्हा त्या यूट्यूब चॅनल बघत होत्या ना त्यावेळेस त्या मला बऱ्याचदा म्हणलेल्या आहेत की, म्हणजे दुसऱ्यांचे चॅनल बघत होत्या तेव्हा, की तू पण असं काहीतरी कर म्हणून बघ हे किती काय काय करतात, रेसिपी करतात, हे करतात, ते करतात असं.
तर त्या मला त्यावेळेस ना असं मोटिवेट करायचे की तू पण काहीतरी कर म्हणून. आणि आता ह्या स्टेजला त्या जर का माझ्यासोबत असताना हे बघितलं असताना की इथपर्यंत म्हणजे मी माझं थोडंसं मी थोडी ग्रो झाले यूट्यूबवरती, मी पण माझं काहीतरी करते, तर खूप खुश झाले असत्या त्या. तर त्यांचा मला खूप छान सपोर्ट होता. तर तुम्हाला पण तुमच्या सासू सासऱ्यांचा, तुमच्या मिस्टरांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि सासऱ्यांचं, त्यांचे पण मला सासऱ्यांबाबतीत पण बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की तुमचे सासरे स्ट्रिक्ट आहेत का म्हणून. तर नाही, अजिबात नाही, बिलकुल स्ट्रिक्ट नाहीत ते, एकदम समजूतदार आहेत आणि कुठल्या गोष्टीला ते नकार पण देत नाहीत, तर नाहीत, एकदम शांत स्वभाव आहे त्यांचा. आणि तिसरी व्यक्ती म्हणजे आपले लाईफ पार्टनर मिस्टर आपले. सो त्यांचा सपोर्ट असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की यूट्यूबमधल्या मला तरी ना टेक्निकल गोष्टी जास्त काहीच माहिती नाहीत, त्यांनाच माहिती आहेत. सो त्याच्यामुळे टेक्निकल गोष्टीमध्ये सगळी हेल्प तेच करतात माझी. एवढे व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, पण बॅक कॅमेरा त्यांची भरपूर हेल्प आहे मला. आणि ती तर मदत पाहिजेच, परत मग तू कर तुझं काहीतरी असा एक सपोर्ट पाहिजे मिस्टरांचा, की कर तू, मी तुझ्यासोबत आहे, असा एक सपोर्ट पाहिजे. सो ते आहे मला. आणि मग हे एक फॅमिली सपोर्ट पाहिजे आपला, म्हणजे आपले हे तीन मेंबर जे आहेत ना मेन, आपले सासू सासरे आणि मिस्टर, ह्यांचा सपोर्ट असला की बस मग यूट्यूब चॅनल ओपन करायला तुम्ही एकदम फ्री आहात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की आपलं पेशन्स लेवल. आता बऱ्याच बऱ्याच जणीला असं वाटतं की आता मी 10-12 व्हिडिओ टाकलेत किंवा 2-4 व्हिडिओ टाकलेत, पण त्याला व्ह्यूज येत नाहीत व्यवस्थित, किंवा मग महिनाच झाला असेल चॅनल ओपन करून, व्यवस्थित ग्रो होत नाही. तर ते पेशन्स लेवल आपल्यामध्ये पाहिजे. एक ठराविक काळापर्यंत तुम्हाला ते व्हिडिओ टाकावे लागतील. मग एखादं तुम्ही जर का तुम्हाला म्हणजे तुमच्या ऑडियन्सला ते व्हिडिओ तुमचे आवडायला लागले तर आपोआप ते व्हिडिओ व्हायरलही होतील, त्याला व्ह्यूजही येतील, लाईकही येतील आणि तुमचं चॅनल व्यवस्थित ग्रो पण होईल. सो त्याच्यासाठी तुमच्यामध्ये पेशन्स असणं खूप जास्त गरजेचं आहे. सो ह्या तीन गोष्टी जर का तुम्हाला चॅनल ओपन करायचं असेल तर त्याच्या अगोदरच्या ह्या तीन गोष्टी. आणि कधी कधी निगेटिव्ह कमेंट्सला पण तुम्हाला सामोरं जावं लागेल, मग त्या यूट्यूब थ्रू असतील किंवा मग फॅमिलीमध्ये असतील, रिलेटिव्जमध्ये असतील. सो त्या इग्नोर करून मग तुम्हाला पुढे जाता येईल. त्या एक गोष्टीची तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजे. आणि चला आता आपण कमेंट बघूया काय काय आलेले आहेत. तर कमेंट तर मी ह्या यूट्यूब रिलेटेडच विचारले होते, म्हणजे तुमचं काही त्यांना यूट्यूबबद्दल माहिती पाहिजे होती ना, सो ते मी विचारलं होतं. पण काही पर्सनल कमेंट पण आल्यात, त्या पण आपण एक दोन घेऊया. पहिली कमेंट आहे, यूट्यूब व्हिडिओ व्हायरल कसे करायचे. आता हे यूट्यूब व्हिडिओ व्हायरल कसे करायचे ते तुमच्या स्वतःच्या हातामध्ये आहे की तुम्ही व्हिडिओ कशा पद्धतीचे टाकताय, व्यवस्थित समोरच्याला समजते का, म्हणजे बघणाऱ्या व्ह्युअर्सला आवडतात का तुमचे व्हिडिओ, हे तुमच्या हातामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये टॉपिक काय आहे, व्यवस्थित शूट करताय का, त्याला व्हॉइस व्यवस्थित देताय का, हे सगळं तुमच्या हातात आहे व्हिडिओ कसे व्हायरल करायचे. तर असं त्याला स्पेशल काही वेगळी ट्रिक नसते व्हायरल करण्यासाठी. हे बऱ्याच जणांना असं वाटतं की काहीतरी आहे का ट्रिक वगैरे, तर तसं काहीच नाही, व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी कुठली ट्रिक नसते. तर पुढची कमेंट आहे, यूट्यूब चॅनल सुरू कसं करायचं आहे. ही जी कमेंट आहे ना, ही बऱ्याच जणींनी केलेली आहे ही कमेंट की आम्हाला पण यूट्यूब चॅनल सुरू करायचं आणि कसं करायचं ते. तर आता या सगळं डिटेलमध्ये सांगायचं म्हणजे ना ह्याला बऱ्याच गोष्टी लागतात. म्हणजे आता हे जर मी माझी सुरुवात जेव्हा केलेली आहे ना, तेव्हा असं नव्हतं की मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत म्हणून. एकतर ह्यांचा पण मला सपोर्ट होता आणि जर का ह्यांना पण माहिती आहे म्हणून असं नाही की सगळ्याच गोष्टी यूट्यूबच्या ह्यांना माहिती असतील. जर का आपल्याला कुठल्या गोष्टी माहिती नसतील तर यूट्यूबवर तुम्ही सर्च करू शकता आणि एखादा चांगला व्हिडिओ बघून ते डिटेलमध्ये व्यवस्थित बघायचा आणि नंतर मग त्याला व्यवस्थित फॉलो करायचे. त्यांनी ज्या स्टेप सांगितलेल्या आहेत ते व्यवस्थित तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होऊन जाईल. कुठलंही असो यूट्यूबच्या रिलेटेड, आम्ही जसं करतो तेच तुम्हाला सांगायले मी, कारण की नंतर पण हळूहळू बऱ्याच गोष्टी असतात, जसं की मॉनिटायझेशन असेल, परत आणखीन कुठले ईमेल येतील, काही येतील, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला पुढे जर का तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन केलं तर नंतर अडचणी येतात. त्याच्यासाठी तुम्हाला ना यूट्यूबचीच मदत घ्यावी लागणार आहे. तुम्हाला जे प्रॉब्लेम आला आहे ते सर्च करायचा आणि नंतर ते व्यवस्थित फॉलो करायचा व्हिडिओ बघून, आणि मग ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि स्पेशल मग जर का मला जेवढं माहिती मी तुम्हाला सांगायला गेले तर त्याला स्पेशल वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. तर त्याच्यामुळे मग सांगते की तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा, यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं, त्याच्यावरती डिटेल दिलेलं असते मग. तर पुढची कमेंट आहे, डेली रुटीन व्लॉगची सुरुवात कशी करायची, म्हणजे कोणते शॉर्ट व्हिडिओ टाकायचे. तर डेली रुटीनचे जे व्लॉग आहे त्याची सुरुवात तुम्ही बघू शकता माझं चॅनल, म्हणजे ओल्ड व्हिडिओ माझे जुने सुरुवातीपासूनचे मी कशी सुरुवात केलेली आहे. तर असं स्पेशल असं की काही पाहिजे म्हणून करायचं असं काही नाही. तुम्हाला ज्या दिवसापासून सुरुवात करायची ना ते तुमचा पहिला दिवस तुमच्या व्लॉगिंगचा होऊन जाईल. सो त्याच्यामध्ये काही तुम्ही ॲड करू शकता वेगळं, काही कुठे फिरायला वगैरे गेले किंवा मग घरचं जरी तुम्ही ॲड केलं त्याच्यामध्ये, सो तिथून तुम्ही सुरुवात करू शकता. असं वेगळं काही करायची स्पेशल गरज नाही. तुम्ही माझं चॅनल पहिल्यापासून थोडंसं बघा आणि मग तुम्हाला लक्षात येईल. आणि त्याच्यामध्ये पण माझे काही जुने व्हिडिओ आहेत जे मी आत्ता बघते तेव्हा मला पण हसायला येतं की मी कशी बोलत होते, कसा व्हॉइस ओव्हर केलेला आहे त्याच्यामध्ये. सो त्या गोष्टीनं म्हणजे आत्ता बघितल्याच्यानंतर मला वाटतं की माझं थोडंसं मी आता थोडीशी व्यवस्थित व्हिडिओ करायली. शक्य नाही की कॅमेरा हातात धरला आणि पहिलाच व्हिडिओ तुम्हाला परफेक्ट येईल असं होतच नाही. तुम्ही चुकांमधूनच सुधरत जाते माणूस, मी असो किंवा मग ते कोणी पण असो. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओची जी सुरुवात आहे ना कुठूनही करू शकता, कुठल्याही दिवसापासून. तर पुढची कमेंट आहे, तुम्ही व्हॉइस एडिटिंग कशी करता ते सांगा. तर व्हॉइस ओव्हरसाठी ना मी जास्त करून मोबाईलचाच वापर केलेला आहे, माईक वगैरे काहीच नाही वापरलं कधी. एक दोनदा घेतलं होतं, ते व्यवस्थित रेकॉर्ड होईन गेलं, त्याच्यामुळे ना हे जे आता माझा नवीन फोन आहे ना मी त्यांनाच व्हॉइस ओव्हर करत असते. आणि सुरुवात पण मी मोबाईलनंच केलेली आहे रेकॉर्डिंगची आणि माईकचा वापर काही केला नाही. वापर करण्यासाठी स्पेशल असा माईकच पाहिजे म्हणून असं काही हे नाही त्याच्यामध्ये, तुम्ही मोबाईलने सुद्धा रेकॉर्डिंग करू शकता. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करते मी इनशॉट किंवा VN ॲपमध्ये, तिथेच मग एक रेकॉर्डिंग करायचं ॲप असते, ॲप म्हणायला सॉरी, तिथे एक ऑप्शन असते रेकॉर्डिंग करायचं, तर तिथेच रेकॉर्ड करते. व्हिडिओ व्यवस्थित एडिट करायचा, त्याचा आवाज जो ओरिजिनल आहे तो बंद करायचा आणि तुम्हाला तिथे ॲडजस्ट होईल तसा आवाज तिथे टाकायचा.
सो असं मी व्हॉइस ओव्हर करत असते, एडिटिंग व्हॉइस ओव्हरची. पुढच्या दोन कमेंट सारखेच आहेत बघा. यूट्यूब कसे चालू करायचे सांगा, मला चालू करायचं आहे आणि फुल डिटेल्स द्या. तर फुल डिटेल्स जसं की मी सांगितलं, देऊ शकत नाही म्हणून याच्यामध्ये मी मला जेवढं माहिती तेवढं सांगितलं मी तुम्हाला. तुम्ही यूट्यूबवरती व्यवस्थित सर्च करून एखादा व्हिडिओ बघा छानपैकी, त्याच्यामध्ये डिटेल्स दिलेले असतात की कसं चॅनल तुम्हाला सुरुवात करायचं, तर म्हणजे कसं ओपन करायचं नवीन चॅनल. आणि दुसरी कमेंट आहे, यूट्यूब चॅनल सुरू करायचे आहे, ते छान ग्रो कसे करायचे त्याबद्दल कृपया सांगा. तर छान ग्रो करण्यासाठी तुम्हाला तुमच्यामध्ये काहीतरी तुमची जी क्वालिटी आहे तुमच्यामध्ये, तुम्हाला काही येत असेल तर म्हणजे तुम्हाला जे व्हिडिओ बनवायचेत ना त्या टॉपिकवरती ज्या बनवायचे त्या, म्हणजे रेसिपी असेल, व्लॉग असतील किंवा आणखीन काही तुम्ही कुठले क्लास केले असतील, स्टिचिंग असेल, त्याच्या रिलेटेड तुम्हाला दाखवायचे असतील ना, म्हणजे समोरच्यांनी काही शिकलं पाहिजे आणि समोरच्या बघणाऱ्या व्ह्युअर्सला इंटरेस्ट पण आला पाहिजे व्हिडिओ बघण्यामध्ये. सो असं काहीतरी करा, त्याच्यामुळे तुमचं जे चॅनल आहे ना ते लवकर ग्रो होईल. व्यवस्थित त्याला व्हॉइस ओव्हर करा, व्यवस्थित एडिटिंग करा आणि व्यवस्थित शूट करा. जे तुम्हाला बोलायचं आहे ते व्यवस्थित दाखवा, त्याच्यामुळे तुमचं चॅनल जे आहे ते लवकर ग्रो होईल. आणि मोबाईलची क्वालिटी असं नाही की सुरुवातीपासूनच एकदम भारी पाहिजे. भारी असेल तुमच्याकडे मोबाईल तर तुम्ही यूज करू शकता, नाहीतर असं नाही की सुरुवातीपासून एकदम छान मोबाईल पाहिजे, असं काही नाही. कमेंट ही बऱ्याच जणांना कन्फ्यूज करणारी असते बघा बऱ्याचदा, जेव्हा त्या ज्या व्हिडिओ अपलोड करतात त्यावेळेस. तर पुढची कमेंट आहे, मोठे व्हिडिओ कोणत्या टाईमवर यूट्यूबवर अपलोड केले पाहिजे म्हणजे व्ह्यूज व्यवस्थित येतील. ही महत्त्वाची कमेंट आहे बघा, ही छान कमेंट आहे. तर व्हिडिओचा जो टायमिंग आहे ना, जसं की आपल्या स्वतःवरूनच घ्या, आपण ज्यावेळेस फ्री असतो ना, तर आपलं काम सकाळी आपण कामामध्ये असतो बघा, 11, 12, 1पर्यंत आपण कामामध्ये असतो आणि त्याच्यानंतर आपण फ्री होतो. तर सकाळचा जो टाईम असतो आपला खूप जास्त बिझी असतो, त्यावेळेस कुठल्याच लेडीज आणि कुठल्याच व्यक्ती जे आहेत ते मोबाईल हातामध्ये घेऊ शकत नाहीत. ज्या हाऊसवाईफ आहेत त्या सकाळी स्वयंपाक असतो, धुणं भांडी, लेकरांना शाळेत काढून द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे मोबाईल घ्यायला आपल्याला वेळ भेटतो का? तर तुम्ही 11च्या नंतर जेव्हा आपण फ्री होतो ना त्यावेळेस तुम्ही चॅनलवरती अपलोड म्हणजे व्हिडिओ अपलोड करू शकता यूट्यूबवरती. तो योग्य योग्य टाईम राहील. 11च्या नंतर, 12च्या नंतर, 1पर्यंत तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकता. सो हे टाईम जो आहे तो परफेक्ट आहे. तर पुढची कमेंट थोडीशी पर्सनल आहे. क्वेश्चन अँड आन्सरच्या व्हिडिओमध्ये मी ती कमेंट घेतली होती की आपलं शिक्षण कुठपर्यंत झालेलं आहे. तर माझं शिक्षण 11वी पास झालेली आहे. तसं तर मी 10वीच म्हणते, 12वीमध्ये माझी फक्त ॲडमिशन केलेले, कंप्लीट काही झाली नाही माझी 12वी. तर पुढची कमेंट आहे, हाय डिअर, मला पण चालू करायचं आहे यूट्यूब, सो कसं करायचं, स्टार्ट कसं करू, प्रोसेस सांग. तर ती प्रोसेस तुम्हाला यूट्यूबवरती जाऊन बघावी लागेल, कारण की एवढं इन डिटेल जे टेक्निकल व्हिडिओ असतात ना, सो तिथेच तुम्हाला जाऊन याचं जे सोल्युशन आहे ते भेटणार आहे. कारण की आम्हाला पण यूट्यूबमध्ये काही अडचण आली तर आम्ही पण ते सर्च करून तेच फॉलो करत असतो व्यवस्थित व्हिडिओ बघून. त्यांनी जसं सांगितलं ते स्टेप बाय स्टेप फॉलो करायचं आणि तुमचं चॅनल व्यवस्थित ओपन होऊन जाईल. आम्ही पण तेच केलेलं आहे.
कारण की हे आपलं चॅनल जे आहे ते डेली ब्लॉगिंगचं आहे, रेसिपीचं आहे, असं याचं नाही, टेक्निकल चॅनल नाही, त्याच्यामुळे मग मी वेगळा व्हिडिओ नाही बनवू शकत. तर पुढची कमेंट आहे, ताई माझं चॅनल उघडून 1 वर्ष झालेलं आहे आणि मी रेग्युलर व्हिडिओ टाकते, ब्लॉगचे पण माझे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, व्हिडिओचे व्ह्यूज खूप कमी येतात, काय करू ते काही सजेशन द्या. तर ते जे व्हिडिओचं जे चॅनल आहे ते मी ओपन करून बघितलं तर त्याच्यामध्ये ना क्लिअरिटीचा एक थोडासा विषय आहे. म्हणजे तुम्ही शूट घेताय पण व्यवस्थित घेत नाही, स्टेबल शूट घ्यावं लागतं. तुमचा कॅमेरा थोडासा हल्ल्यासारखा होतोय किंवा मग तुम्हाला जे दाखवायचं ना ते व्यवस्थित दाखवत नाहीत किंवा मग झूम करून दाखवतायत, बॅक घेऊन थोडंसं दाखवत नाहीत, म्हणजे बघणाऱ्यांना व्यवस्थित ते समजलं पाहिजे. आणि तुम्ही व्हॉइस ओव्हर पण त्याला करताय पण ते व्यवस्थित असं लक्षात येत नाही. सो त्याच्यामुळे तुमच्या थोडं व्हिडिओ एडिटिंगमध्ये लक्ष द्या आणि शूट तुम्ही कसं करता त्याच्यात थोडंसं लक्ष द्या आणि व्हॉइस ओव्हर पण छान करा, तर तुमचं चॅनल जे आहे ते ग्रो होईल. थोडं स्पष्ट थंबनेल जे आहे ना ते पण तुम्ही थोडंसं छान आणि क्लिअर टाकायचा प्रयत्न करा. तर पुढची पण पर्सनल कमेंट आहे बघा, ताई मला एक विचारायचं होतं की तुझं लग्न कोणत्या वयात झाले, तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज, तुमची जोडी खूप भारी आहे म्हणून विचारलं. सो thank you. <laughs> तर माझं लग्न झालेलं आहे 15 वर्ष, म्हणजे 16व्या वर्षी, 15 मला कंप्लीट झाले होते, नेमकंच 16वं रनिंग होतं. सो त्यावेळेस माझं लग्न झाले आणि आमचं लव्ह मॅरेज नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की आत्याच्या घरी दिले म्हणून लव्ह मॅरेज आहे का काय, तर नाही, आमचं अरेंज मॅरेजच आहे. आणि मला पण माझं यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, तर कसं करू, काय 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 लागतं त्याला. तर यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी तुम्हाला एक तुमचा फक्त मोबाईल लागतो चांगला आणि एखादा ट्रायपॉड सिम्पल असं 300-350पर्यंत भेटून जाते, बस एवढंच लागतं. आणि तुम्हाला तुमचं एखादं टॉपिक छान असं व्हिडिओ शूट करण्यासाठी. नंतरची कमेंट आहे, यूट्यूब इन्कम किती येतं, तर ते नाही सांगू शकत मी. मला वाटते बरेच बरेच यूट्यूबर आतापर्यंत तुम्ही बघितले असतील तर असं यूट्यूबची इन्कम सांगत नाहीत. I think ते मला वाटते की यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये तसं नाही आहे सांगणं, सो त्याच्यामुळे ते नाही सांगू शकत मी. आणि ही एक कमेंट जे आपले नवीन फॅमिली मेंबर झालेले आहेत चॅनलवरती ॲड, त्यांना कदाचित माहिती नाही की तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे का. ही कमेंट बऱ्याचदा आलेली आहे मला. तर हो, मला सिल्वर प्ले बटन भेटले, माझे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले ना त्याच्यानंतरच लगेच आम्ही अप्लाय केलेलं होतं आणि सिल्वर प्ले बटन आमचं 8 ते 15 दिवसातच आलं होतं. तर बटन येऊन पण आम्हाला झाले 7-8 महिने, 5-6 महिने होऊन गेले असतील. इथे याच्या आधीच तिकडे आमच्या ज्या घरी होतो ना आम्ही तिथेच आलेले, तर तिथे मी त्याला भिंतीवरती लावलं पण होतं, पण इथे आता हे रेंटचं घर आहे म्हणून इथं कुठे आम्ही सध्या लावलं नाही, पॅक करून ठेवले मी ते, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये दिसत नाही ना, तर विचारत असतील बरेच जण. पुढची कमेंट आहे की तुम्ही किती वर्षापासून यूट्यूबवरती कार्यरत आहात. तर ही कमेंट वाचून मला अशी फिलिंग येते की मी गव्हर्नमेंटच्या जॉबवरती आहे की काय. सो तर माझ्या ह्या चॅनलला ना 2 वर्ष कंप्लीट झालेत, 2 वर्ष 2 महिने झालेत एकदम बरोबर. आणि याच्या अगोदर माझे 2-3 चॅनल होते, सो ते व्यवस्थित ग्रो नाही झाले, त्याच्यामुळे ते बंद केले. एक याचं होतं, रेसिपीचं होतं, ते मी कंटिन्यू 2 महिने केलं आणि नंतर मग ते बंद केलं. आणि दुसरं एक होतं जे की याचं होतं, सिरियलचे रिव्ह्यू देतात ना, ते होतं. सो ते छान ग्रो झालं होतं, छान त्याच्यावरती इन्कम पण आली मला. आणि ती कमेंट आहे, I think पुढे घेते मी. कमेंट आहे बघा तीच सेम की ताई माझं चॅनल 3 वर्ष झालं यूट्यूबवर, ताई मी पण 3 वर्ष झाले यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते, ब्लॉग किंवा शॉर्ट पण, पण चॅनलवरती व्ह्यूज वाढत नाहीत आणि यामुळे डिमोटिवेट होते, व्हिडिओ बनवू शकत नाही, बनवू नाही वाटत, प्लीज हेल्प करा. सो अशी मोठी कमेंट आहे यांची. तर सेम मी तेच सांगेल, मी आत्ता एका ताईच्या कमेंटवरती सांगितलं होतं बघा, त्यांचं पण 1 वर्ष झालं चॅनल ओपन करून. सो तेच मी तुम्हाला पण सांगेल की तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती लक्ष देणं गरजेचं आहे की तुम्ही कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ बनवता, म्हणजे ते जे बनवतात व्हिडिओ ते व्यवस्थित क्लिअर आहेत का, म्हणजे समोरच्याला समजण्यासारखे, त्याच्यावरती व्हॉइसओव्हर व्यवस्थित करता का. नाहीतर मग बऱ्याच ताई काय करतात बघा, घरातलंच काहीतरी थोडंसं शूट करतात, मग लेकरं खेळताना असतील किंवा कुठलं गार्डनमध्ये गेल्या किंवा एखाद्या हॉटेलमध्येच गेल्या, ते एकच सीन शूट करतात आणि त्याच्यावरती मग गाणं हे टाकून देतात आणि मग ते तसं चॅनल तुमचे कसे चालणार आहे. असे बरेच चॅनल मी बघितले, त्याच्यावरती असे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असतात, त्याच्यावरती गाणं टाकलेलं आणि मग ते दुसऱ्यांना काहीतरी त्याच्यामधून घेण्यासारखं पण पाहिजे थोडंसं, सो त्याच्यावरती पण आहे. तर थोडंसं तुमच्या व्हिडिओवरती एक चांगलं म्हणजे चांगलं शूट करण्याचा थोडासा प्रयत्न करा. क्लिअरिटी म्हणजे असं नाही की एखादा चांगला मोबाईल घ्या असं म्हणत नाही मी, पण व्यवस्थित व्हिडिओ घ्या, व्यवस्थित त्याच्यामध्ये सीन आला पाहिजे, जे तुम्हाला त्याच्यावरती जे व्हिडिओमध्ये दाखवायचं ना ते व्यवस्थित सीन दिसला पाहिजे व्हिडिओत. जी कमेंट आहे, ताई मला माझ्या बेबीचं यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं आहे, तर काय करायचं प्लीज डिटेल द्या. सो सेम बेबीचं जरी का तुम्हाला खोलायचं असेल तर सेम तेच आहे, पण तुमचं बाळ किती लहान आहे त्याच्यावरती आहे. जर का थोडंसं मोठं असेल, 2-2.5 वर्षाचं बाळ असेल तर ते एखाद्या बाळाची बघा असं छान बाळ एखादं बोलतं, कधी त्याचे पप्पाच घरी आले किंवा कोणी आलं, त्याच्या ॲक्टिव्हिटीज छान छान ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये ते काहीतरी बडबडायला लागायला, असे व्हिडिओ तुम्ही सिम्पल सिम्पलमध्ये शूट करू शकता. किंवा मग एकदम छोटा असेल तर त्याची रुटीन वगैरे तुम्ही की छोट्या छोट्या लेकरांचं जे आहे ते रुटीनमध्ये दाखवतात. सो तसं तुम्ही काय करू शकता जर का तुम्हाला करायचं असेल तर. ही कमेंट आहे बघा ती, ताई तुमचं आधी सिरियलचं चॅनल होतं त्यावर तुम्हाला पेमेंट येत होतं का? तर हो येत होतं, मी छान त्याच्यावरती कमवलेले आहेत. हीच कमेंट होती ती चॅनलबद्दलची. ह्या ताईंनी माझा तो मागचा व्हिडिओ बघितला असेल एक, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की माझं एक यूट्यूब चॅनल होतं दुसरं, ज्याच्यामध्ये मी सिरियलचे जे रिव्ह्यू द्यायचे. सो छान 35,000 माझे सबस्क्रायबर झाले होते त्याच्यावरती. पण ते ना थोडंसं भीती असते ते चॅनल उडायची किंवा डिलीट हे होण्याची. सो त्याच्यामुळे मग ते चॅनल मी हे केलं, सोडलं आणि त्याच्यामुळे मला काहीतरी आपलं लिगल चांगलं चॅनल करायचं म्हणून मी हेच चॅनल स्टार्ट केले. तर पुढची कमेंट आहे, ताई 1000 सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर पेमेंट येतं का? वॉच टाईम म्हणजे काय प्लीज सांगा. 1000 सबस्क्रायबर झाले तर यूट्यूबमध्ये पेमेंट येण्यासाठी काय करावं लागतं? यूट्यूबवर नवीन आहे, प्लीज सांगा माहिती. यूट्यूबचं पेमेंट खरंच येतं का? वॉच टाईम झालेला कसं समजायचं प्लीज सांगा. सो अशी काही कमेंट आहे त्यांची. तर 1000 सबस्क्रायबर झाले ना तर तुमचं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज होऊ शकतं. म्हणजे मॉनिटायझेशनला तुम्हाला ते ॲप्लिकेशन अप्लाय करावं लागतं. त्याच्यानंतर मग गुगल ॲडसेन्सचा तुमचा जे पिन आहे ते येतो आणि 4000 वॉच टाईम पण व्हावं लागतं त्याला कंप्लीट. 4000 वॉच टाईम म्हणजे जितक्या वेळ लोकांना बघितलेलं आहे ना, ते त्याच्यामध्ये YTमध्ये जाऊन तुम्हाला ते कळेल तुमचा वॉच टाईम किती झालेला आहे. तर पुढची कमेंट आहे, तुमचं चॅनल मॉनिटाईज झाल्याच्यानंतर ह्या ताईचं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा व्हिडिओची सुरुवात केली त्याच्यानंतर तुमचं जे चॅनल आहे किती दिवसानंतर किंवा किती वर्षानंतर मॉनिटाईज झालं होतं. तर माझं जे हे चॅनल आहे ना, तर जवळपास एक महिना होऊन गेला होता. एका महिन्याच्या नंतरच माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं होतं. सो मला जास्त दिवस नाही लागले. सो त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. तुमचं पण याच्यामध्ये हातभार आहेत. माझं इतक्या लवकर चॅनल मॉनिटाईज झालं होतं. त्याच्यानंतर पुढची कमेंट आहे, थंबनेल कसे बनवायचं आणि व्ह्यूज कसे वाढवायचे. तर व्ह्यूज वाढवण्यासाठी मी सांगितलंच तुम्हाला सुरुवातीला, आणि थंबनेल बनवण्यासाठी इनशॉट किंवा VN ॲपमध्ये तुम्ही एखादा छान क्लिअर फोटो घ्यायचा आणि त्याच्यावरती तुम्हाला सांगायचे, म्हणजे जे काही आहे तुमचं टॉपिक ते क्लिअरली लिहायचं, एकदम स्पष्ट ठळक थंबनेल दिसलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला असे 4, 5, 7, 8 असे एवढे मोठे फोटो घ्यायची काही गरज नाही. तुम्ही एखादा जरी फोटो घेतला किंवा मग 2-4 घेतले, पण स्पष्ट आणि छान थंबनेल दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने थंबनेल बनवायचं आणि इनशॉटमध्ये ते एडिट करायचं. कमेंट बऱ्याच वेळेस विचारली गेली बघा की ताई तुम्ही व्हिडिओ एडिटिंगसाठी कोणतं ॲप यूज करता. तर व्हिडिओ एडिटिंगसाठी मी VN app आणि इनशॉट ॲप हे दोन ॲप यूज करते. सगळ्यात आधी इनशॉट ॲप जे आहे त्याच्यामध्ये मी आत्तापर्यंत एडिट केलेलं आहे आणि आत्ता आत्ता VN पण यूज करते. तर झाल्या भरपूर कमेंट आल्या होत्या तुमच्या. आता पुढची एक लास्ट कमेंट घेते बघा. ताई तू एवढी एनर्जेटिक कशी राहतेस, काम करून थकत नाहीस का? तर एवढी एनर्जेटिक मी तुमच्यामुळेच राहते. तुमच्या इतके छान छान कमेंट येतात, इतके पॉझिटिव्ह कमेंट येतात. सो त्याच्यामुळे मला आणखीन जास्त उत्साह भेटतो, एनर्जी भेटते पुढचं काम करण्यासाठी, पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. सो हे सगळ्यात एनर्जी जे दिसते जास्त करून माझ्या चेहऱ्यावरती, माझ्या कामामध्ये, हे सगळं तुमचंच हे आहे, तुमच्यामुळे. So thank you. आजचा व्हिडिओ मग आता इथेच थांबवते. तुमचे जे पाठवलेले प्रश्न होते, म्हणजे तुम्ही कमेंट केलेले, सो त्याचं सगळं मी जेवढं मला शक्य होईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.